आजच्या प्रवासामध्ये एक टप्पा असा आलाय की मुंबईमध्ये ट्रॅफिक होईल असं आम्हाला इथल्या प्रशासनानं सांगितलंय, म्हणून आम्हाला गाडीत भरून समोर नेले. हा यायला ट्रॅफिकला ताण होऊ नये म्हणून सहकार्याची भूमिका आम्ही ठेवली पाहिजे असं आम्ही ठरवलंय. पण आम्ही संख्येनं कमी आहेत. ज्या आमच्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांना लवकरात लवकर परभणीतून जिथून असतात तिथून ज्यांच्या ज्यांच्या बाबासाहेबांच्या संविधानावर प्रेम आहे, ज्यांच्या ज्यांच्या भारतीय संविधानावर विश्वास आहे, अशा सर्व भीमसैनिकांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी आपण या लॉंग मार्चमध्ये सहभागी होऊन ताकद वाढवावी. आजचा मुक्काम आमचा घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर शहीद स्मारक या ठिकाणी आहे आणि या स्मारकाच्या ठिकाणी आम्ही मुक्कामाच्या दिशेने जाणारच आहेत. फक्त जिथं ट्रॅफिकचा प्रश्न आलाय तिथं आम्हाला सगळ्याला गाडीत भरवले. आज ते इच्छा नसतानाही भरले. फक्त एक आहे, आम्ही त्यांना सगळ्यांना आता तेच सांगू आता आमच्या सोबतचे कर्मचारी आहेत त्यांनाही म्हणलं की आम्ही नाही चालल्यावर पाय दुखायलेत आमचे. पण आता इथं खऱ्या अर्थानं ताकद वाढवायची गरज आहे. सगळ्या आपल्या सगळ्या समोरच्या समोरच्या गाडीमध्ये महिला भीमसैनिक आहेत. प्रत्येक गाड्यांमध्ये आमच्या पूर्ण सगळ्या गाड्यांमध्ये मागच्या साईडला बी गाड्या आहेत आपल्या, या सगळ्यांमध्ये भीमसैनिक आहेत. हे इकडे प्रदीप भाऊ आहेत, वर सचिन भाऊ आहेत, सागर भाऊ आहेत, सगळ्या इकडे ललित भाई आहेत पलीकडे दिसायत का रवी खंडारे आहे, तिकडे राहुल मकरंद आहे, तीन तीन राहुल गाडीत आले. तिकडे आपले भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव दीपक भाऊ आहेत, कांबळे.
आज आमचा लॉंग मार्च
हा बोला नेते, हो लाईव्ह आहे.
ते निघाला असता त्या ठिकाणी पोलीस बळाचा वापर करून आम्हाला सर्वांना गाडीत टाकले आणि आमचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणावर ते नेऊन सोडायचा आम्हाला शब्द दिलेला आहे. पण आता आम्हाला माहित नाही आम्हाला
हे असं घेऊन कुठं जायले तर आम्हाला माहित नाही बरं. फक्त आम्हाला म्हणले अलीकडे नेऊन सोडणार आहेत म्हणून,
गाडीमध्ये आहे.
सोडणार आहे का नाही ते माहित नाही.
आता माहित नाही आमचं पोलीस आहे, पोलीसवाले आमच्या सोबत आम्हाला गाडीमध्ये बसून कुठं घेऊन जात आहे.
आपण सगळ्यांना फक्त
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे बोल बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है. और जोर जुल्म के टक्कर में, और जोर जुल्म के टक्कर में, और जीना है तो मरना सीखो, और जीना है तो मरना सीखो. एकच साहेब. या आजच्या या लॉंग मार्चच्या आजच्या दिवशी जवळपास सुरुवातीचे बावीस दिवसाचा प्रवास आणि दुसऱ्या टप्प्यातला आमचा आठव्या दिवशीचा प्रवास सुरू आहे. हा प्रचंड संघर्षाची वेळ आहे. म्हणून म्हणतात, लढणे आहे समतेची लढाई, ही लढाई संपणारी नाही. भीमाने या लढाईच्या पायी सारे जीवन खर्चिले या ठाई. तुम्ही आता उतरा या मैदानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. या मान्यवर कांशीराम साहेब सांगतात, स्वाभिमानी लोग इस संघर्ष की परिभाषा समझते हैं.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है. मान्यवर साहेब सांगतात की स्वाभिमानी लोग इस संघर्ष परिभाषा समझते हैं. जिनका स्वाभिमान मरा हो वो लोग गुलाम होते हैं. जिंदा लोग मिशन को रुकने देते और मुर्दा लोग मिशन चला नहीं सकते. आम्ही मुठभरच असतो बाबासाहेबांचे भीमसैनिक लॉंग मार्च साठी निघालेले, पण यांच्यामध्ये प्रचंड ऊर्जा असते भीमांचा.
जय जय भीम, अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता आजचा कुठं घेऊन जायला हेच माहित नाही आम्हाला, फक्त सगळ्याला भरले. संघर्षाची वेळ आहे, आम्हाला बाहेर पडायचंय, आपला समाज हित आहे तिथपर्यंत आम्हाला पोहोचायचंय, टार्गेट ठरवले आम्ही. आजचा मुक्काम शहीद स्मारक मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर या ठिकाणी आमचा आहे, ज्या ठिकाणी हत्याकांड घडवलं घडलं होतं आणि तिथं बारापेक्षा जास्त भीमसैनिकांना गोळ्या घालून ठार मारल्या गेलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा.
विजय असो, विजय असो.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है. आणि जिथं हत्याकांड घडलं होतं त्या शहीदांच्या स्मारकाच्या आठवणीच्या ठिकाणी आम्ही आता त्या ठिकाणी जाणार आहोत. मुक्कामाच्या ठिकाणी आम्हाला पायी चलायचंय, पण इच्छा नसताना सुद्धा आम्हाला गाडीत भरून नेले खरं, आता कुठं नेले?
हे हाणाले हे पोलीसवाले, लवकरात लवकर परभणीकरांनी इकडे यावे.
पोलिसांनी आम्हाला गिरफ्तार केलेला आहे.
लय हालत आहे, लवकरात लवकर यावे.
पोलिसांनी आम्हाला गिरफ्तार केलेला आहे. आमचा मोर्चा अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
अरे जागे व्हा, जागे व्हा, या लवकर.
जागे व्हा, जागे व्हा. लय हाणाले.
भारतीय संविधान वाचवायचं आहे.
अर्ध्या बाया कुठं नेल्यात आम्हाला माहित नाही.
अरे जागे व्हा, जागे व्हा, शांत बसून घरात बसून चालणार नाही.
ही आपली डीजेची गाडी आहे, हे
या
काय बसून चालणार
प्रशासनाच्या गाड्या आता.
मुंबईला, मुंबईला.
नाही. विजय असो, विजय असो.
पाणी घ्या, पाणी.
पोलीसवाले पाणी नको आम्हाला.
अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असो,
अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो,
अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कुठं कुठं घेऊन जायले तर मिळणार नाही बरं आम्हाला आणि बी. फक्त आम्हाला नेताना असं रस्त्यात कोंबले बघा. काय ठेवचल.
अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो,
अरे बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी गुंडागर्दी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दलित फडणवीसचा करायचं का?
खाली मुंडका वर पाय,
त्या दलित फडणवीसचा करायचं का?
खाली मुंडका वर पाय.
मोदी तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी गुंडागर्दी
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी हुकुमशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नेते विजय वाकोडे साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
डॉक्टर सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा बोला ना बोला, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे सरकार हमसे डरती है,
विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम.
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, लोकनेते विजय वाकोडेला न्याय, लोकनेते विजय वाकोडेला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. असं भरून नेले बघा आम्हाला सगळ्याला. काय सांगा तुम्हाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
तुम्हाला माहिती आहे, ब्रिजवरून तुम्ही त्या ब्रिजवरून घातले डायरेक्ट आम्ही पुढे निघतो. आम्हाला रमण कॉलनीच्या अलीकडे तीन किलोमीटर
अरे पुढे जायचंच नाही तर तिथेच थांबायचं.
सर्व्हिस रोडने जाऊ द्या, ब्रिजवरून नका घेऊ गाडी.
घ्या पाणी, घ्या पाणी.
ब्रिजवरून गाडी घेऊ नका, सर्व्हिस रोडने जाऊ द्या इथून तिथून.
आम्हाला
काय बाबा, खालूनच चालली.
इथलं वातावरण सहन होणार आहे.
आपण ब्रिजवरून नका घेऊ, सर्व्हिस रोडने जाऊ द्या गाडी.
फक्त एक माहित है कि संघर्षों की लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, जिनके जमीर जिंदा होते हैं वो खुद ब खुद
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
करती है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
विजय असो, विजय असो. परभणीतील दोषी पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. परभणीतील दोषी पोलिसांना निलंबित केलाच पाहिजे.
असा तापा करून नेत बघा म्हणा सगळ्याला. आणि म्हणून म्हणलो की तुम्ही तरी मैदानात उतरा बांधवांनो. प्रचंड अन्याय आणि अत्याचार महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांवरती वाढलेला आहे.
आम्हाला न्याय द्या, आमचा जीव घ्या. आम्हाला न्याय द्या,
नाहीतर आमचा जीव घ्या,
आम्हाला न्याय द्या.
नाहीतर आमचा जीव घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी गुंडागर्दी
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
और फडणवीस तेरी हुकुमशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
और या बीजेपी सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर पुढच्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा. और जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
और जय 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 भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फडणवीस तेरी तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
और फडणवीस तेरी गुंडागर्दी
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
फडणवीस तेरी हुकुमशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
लोकनेते विजय बापरे साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मेले करे परभणी
आंबेडकरी एकजुटीचा, आंबेडकरी एकजुटीचा.
लाईव्ह चालू, लाईव्ह.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
मित्रांनो, आपण सगळेजण पाहताय, आम्हाला सगळ्यांना रहदारीस अडथळा होऊ नये असं कारण देऊन आम्हाला गाड्यात भरलंय.
जनतेवर अन्याय करणाऱ्या
कुठं नेलेत
आंबेडकरी अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं खाली मुंडकं वर पाय.
हेही माहीत नाही. आम्हाला रमाबाई आंबेडकर नगरमध्ये पोहोचायचं एवढं माहीत आहे, पण त्याने जर आम्हाला लवकरच नेऊन सोडत, आम्ही बेका नाही जागेवर बसत बसत पाच पाच मिनिटं आम्हाला रेंगत रेंगत जायचे असं ठरवू. आम्ही मुक्कामा टायमापर्यंत आम्ही ठरलेल्याच वेळेला जाणार. आम्ही आठला जायचो तर आठलाच पोहोचणार. आम्ही बसत बसत जाऊ मग.
विश्वजीत नारे दे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. और जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा,
और जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
शहीद लोकनेते विजय बाबा वाकोड़े,
अमर रहे,
शहीद सोमनाथ सूर्यवंशी.
अमर रहे, अमर रहे.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
और जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
तर आता असा प्रवास बळजबरी करायला लावलाय. आम्ही या दडपशाहीला, झुंडशाहीला दबणार नाही. दहा तारीख आम्ही दिलेली आहे मंत्रालयाच्या दिशेने जायची. दहा तारखेलाच आम्ही मंत्रालयाजवळ पोहोचू. तुम्ही आमचे अवतार पाहत असताल, आमची अवस्था पाहत असताल. मी तुम्हाला आता दाखवतो आमच्या पायाचे सिच्युएशन काय आहे. हे पायाला फोड आले तर ते फोड येऊन फुटलेत. तुम्हाला दिसत असतील आमचे पाय कसे खतरनाक झाले. हा टाच आहे मग टाच. आता हे पाय बघा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर, हे तुम्हाला का निघालो असतो याचं कारण फक्त एक आहे की बाबासाहेबाची चळवळ आणि विचार जिवंत राहावे.
आगे करती है,
कायम अन्यायाच्या विरुद्ध न्यायासाठी लढणारी माणसं हे असली पाहिजे आणि चळवळीला लढणाऱ्यांची गरज आहे, रडणाऱ्यांची नाही.
थांबवा इथं, हो थांबवा, हो इथं थांबवा, इथं थांबवा, इथं थांबवा, इथं इथं इथं.
नाही नाही नाही. हाय गाडी हाना उड्या, उड्या मारा, चला उड्या मारा, उड्या मारा, ए चला मारा उड्या, बस झाला, हो, चला बस झाला.
थांबवा, गाडी थांबवा, थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा,
गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा, चाबी बंद कर, चाबी बंद कर,
गाडी थांबवा. चला आम्हाला गाडी धक्का आहे.
त्याला काय करताय तुम्ही?
काय थांबवतो थांबवतो गाडी थांबवतो ना आम्ही.
विजय असो. बस झालं, ते समोर नाही आपल्या आयडिया गरजेपेक्षा समोर आहे. आम्ही ब्रेक मारायला लावले बळजबरी. गाड्यात उतरू देण्यात तुम्ही म्हणजे लय झालं ना.
तुमच्यासाठीच आहेत ना हे.
आ- आम्हाला पण आमच्या स्टॉपवर आम्ही पाहायला नाही केलं.
अहो पण मारून आणि हाणून काय मिळणार आहे का?
आम्हाला ला इतक्या जवळ नेल्या कसं होईल?
डायरेक्ट जवळ आलता पण आता इथं एक किलोमीटर एक किलोमीटर पण नाही.
नाही नाही आहे आता बरोबर आहे आपण. आम्ही आम्हाला ठरलेल्या जागेच्या पुढे नेऊ लागले. आता ब्रेक बळजबरी मारायला लावले. भया डीजेच्या मागे चला.
त्या माणसाला सांगा मूर्ख वगैरे बनवतो आम्हाला लोक तुम्ही.
आम्हाला किती आम्हाला ब्रेक मारायला गेले ते, आम्ही ब्रेक मारायला लावलाय.
त्यांना काय माहिती नाही इथं. हे आम्हाला समजलं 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 आम्हाला सगळं सगळं समजलं आम्हाला.
काय करू आपण, काय करायचं? ते निर्णय आता घाटकोपरला घ्यावा लागेल.
आम्हाला समजलं तुमचं सर.
ते पाच जण घेऊन मुख्यमंत्र्यांना चला म्हणायचं.
चालू का
पहिला रमाबाई नगरला आम्हाला जाऊ द्या, स्पॉट आहे तिथे लोकांनी जेवण बनवतात, उपाशी लोक आहेत, त्यांना पण जेवायचं, सगळ्यांना जेवायचं, तिथे बसून मिटिंग करतील.
हा, आम्हाला आमच्यासाठी थांबले.
नंतर ठरवू ना आम्ही. नाही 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 पहिले लाँग मार्च होऊ द्या पूर्ण आमचा.
काय सांगू नका आम्हाला. मुख्यमंत्र्यांकडे बोलवा ना.
आता कुठं जाणार नाहीत आम्ही.
आता घाटकोपरला गेल्यानंतर तिथं सगळ्याचे बोलून निर्णय घ्यावा लागेल.
आम्हाला
समाजाला सगळ्याला ठीक आहे, ठीक आहे,
मग चला मग आपण सगळे मुख्यमंत्री साहेबांची
अरे चला फालके खोला ते भयाजी, फालके खोला लावा जा पटकन.
आम्हाला आमच्या समाजाचा विचार घ्यावा लागेल ना.
चला माग चला
खोलले खोलले
चला. हा फालकेच खोले नाही, खोला खोला करून नाही. ओय डीजेच्या माग चला, डीजेच्या माग माग चला, माग डीजेच्या माग, डीजेच्या माग दादा, डीजेच्या माग चला, माग चला, डीजेच्या माग चला, चला चला डीजेच्या माग चला.
किती पळवणार आहेत आपल्याला हे लोक?
आपले एक किलोमीटर आणून सोडले मुक्कामाच्या जागेवर. चला. आणि ते बी पुढे नेऊ लागले, आम्ही दाबले ब्रेक म्हणून बरोबर. डीजे कडे चला, डीजे कडे
थांबा, शांततेत बोलत.
चला, डीजे कडे चला ना, चला डीजे कडे चला दादा, चला बरं दादा तुम्ही काढा ना लवकर.
चला डीजे कडे चला, गाणी गाणी चालू करा सांगा.
चला ए, चालू कर म्हणा गाणे, गाणे चालू कर म्हणा. चला कदर दिला राव याने. ब्रेकच मारणे गेले ना, आम्ही ब्रेक मारायला लावलाय. या लाईव्ह चालू आहे.
माग चला माग. ए बाबा घे गाडी पुढे. हे गाण चालू करा, चला ना. डिझेल डिझेल टाका, डिझेल. बाहेर आणा बरं.
मी म्हणलंय ना, चुत्या बनवणार ते लोक.
बाया उतरा बाया.
गाडी दिसायना महिलाची,
आपल्या बायाची गाडी कुठे?
बायाची गाडी कुठे?
अरे जय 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 जय.
महिलाची गाडी कुठे गेली?
महिलाची गाडी दिसेना म्हणा, यायला नेऊन ठेवलं.
ओय अरे महिला कुठे आहेत?
बाया कुठे आहे बा?
बायाची गाडी कोणती आहे? अबे आपल्या बायाची गाडी कुठे आहे?
बायाची गाडी कुठे आहे?
एवढ्या ताफ्यात आणले बघा आम्हाला सगळ्या कोंबू कोंबू.
लय मारायला आम्हाला इकडे. तरी पुरी परभणी तुम्ही जाळून तोड करावी. चला उतरा,
चला चला चला. हो अरे उतरा पटपट, मध्ये काय बसला? चला पटपट, चला मुक्कामा जागेवर आले, चला पटकन.
चला उतरा. तिथं आपल्या बाया बेहोश पडल्या तिथं,
झेंडे घेऊन या, झेंडे घेऊन. तिथं बाया बेहोश पडत आपल्या बघा, बायाला असं कोंबून आणलं होतं.
चला उतरा.
अरे जोर से बोलो, अरे बोलना पड़ेगा.
हे आमच्या सगळ्या वाघिणी बाबासाहेबाच्या. हे आमची माय सोमनाथचं बघा बॅनर घेऊन आली.
ही बाई आली, ही बाई आली आमची.
हा चला माय हे घेऊन चला, झेंडे घेऊन या झेंडे.
अरे जोर से बोलो.
चला सगळ्या आमच्या महिला भीमसैनिक उतरल्यात आता. चला पुढे चला, झेंडे घेऊन या.
झेंडे झेंडे
अरे बोलो, अरे बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा.
झेंडा नसला तरी चालेल पण झेंडा ठेवा. चल चल.
लहान माय,
इथं हाणायला तुला कळाय नाही का? काय पुढे चला.
आपण ब्रेक मारायला लावले म्हणून बरं झालं ना, तर आपल्या डायरेक्ट नेऊन सोडले ते. लाटे माय चल बरं पटकन, कोण राहिले माग आता? चला उतरा पटपट. आपल्या बाया मोजा एवढ्या आहेत का तेवढेच आहेत? सगळ्या उतरल्या ना?
हो हो.
पाणी दे. चल माय चल बरं वरून ये. सगळ्या जणांना असं कोंबून आले बघ. तिथरो गाड्या आहेत बाबा हो, तिथरो.
पुऱ्या रस्त्यानं असा कुठं ना करून ठेवला जाई नाही. आम्ही बळजबरी भांडू भांडू उतरले. हे आम्हाला जॅमर आणले, जॅमर मोबाईल मध्ये पडा म्हणून आपले तुम्हाला लाईव्ह दाखवतो नाही म्हणून आमच्या सोबत जॅमर चालले. तसं षडयंत्र चालू आहे.
करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे.
चला आई खाली या. हा मुक्कामाचं गावाला चला ना, चला चला. जय भीम सगळ्याला. आम्ही आमच्या भांडून का होईना पण उतरलोत आणि आम्ही आता आमच्या आमच्या रिक्षानं लॉंग मार्च पुन्हा सुरू करणार आहेत. आई खाली चला, चला घ्या आईला खाली घ्या. चला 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 बांधवानो, ऐकणं बंद करणार आहेत आम्ही. त्याचं कन्व्हिन्स करायचं नाटक सुरू आहे. मुक्कामा जागेवर चला. कुठं नाही नाही तर कोणी जाणार नाही, कोणी जाणार नाही. आम्हाला कोणत्या मुख्यमंत्र्यांना नाही, कोणाला बोलायचं नाही. गाडीत बस,
तिथं त्या स्पॉट घाट अलीकडे जाऊ तर तिथं बोलू.
जाऊ द्या. चला दादा, काला आता जाऊ द्या दादा. मुक्कामा जागेवर इतक्या लवकर काय करायचंय? जाऊ द्या.